कृष्ण जयंतीनिमित्त येवल्यात धडपड मंचतर्फे घेण्यात आलेल्या बाल श्रीकृष्ण सजावट स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने बालकांनी श्रीकृष्णाची वेशभूषा परिधान करून स्पर्धेत सहभाग घेतला होता. पाच ते सहा महिन्याच्या बालकांनी या स्पर्धेत सहभागी झाल्याने अक्षरशः या स्पर्धेत जसे गोकुळ गोकुळच अवतरले होते. नटखट खेळकर, बासरीवाला, दहीहंडी फोडणारा, माखनचोर अशा विविध प्रकारच्या वेशभूषा बालकांनी परिधान केले होते. प्रत्येक स्पर्धक बालकाला आकर्षक अशी भेटवस्तू धडपड मंचाच्या वतीने देण्यात आली व विजेत्या स्पर्धकांना आकर्षक पारितोषिक यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
गोकुळाष्टमी या निमित्त आम्ही पालकांना आवाहन केलं होतं की आपल्या घरी जर दोन ते तीन वर्षाचा मुलगा किंवा मुलगी असेल तर त्याला श्रीकृष्ण म्हणून नटून आणा. त्याप्रमाणे पालकांनी मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांना नटून आणलं होतं आणि प्रत्येक मुलांना आम्ही त्या धडपड मंचातर्फे एक चेंडू आणि बिस्किटचा पुडा हे भेट म्हणून दिलं आणि आम्ही ते मुलांनी इतकं चांगलं नटून आणलेलं पाहिलं. जाहीर आम्ही फक्त पंधरा पंधरा बक्षिसं जाहीर केली होती, पण ह्या मुलांचा उत्साह पाहून, इतकं चांगलं आलेलं पाहून आम्ही ब बावीस बावीस म बक्षिसं दिली, वाढवली आम्ही, केवळ यांचा उत्साह वाढावा म्हणून. आणि हा उत्साह पाहिल्यानंतर आमचाही उत्साह वाढतो आणि याकरता आम्हाला अनेक कार्यकर्त्यांचा आम्हाला सहकार्य मिळतं आहे. विशेष कोणी एकटा हा कोणीही कार्यक्रम एवढं करू शकत नाही. कार्यकर्त्यांचा उत्साही मोठा दांडगा असतो, त्यांचा आम्हाला सहकार्य मिळतं म्हणून हा चांगला कार्यक्रम होतो. त्यांचं सहकार्यही मिळत राहील, त्याप्रमाणे पालकही मोठ्या उत्साहाने येत राहतील आणि हा कार्यक्रम पुढे असाच चालू राहील. हे सोळा वर्ष आहे आणि असंच पुढे कार्यक्रम आम्ही करू. गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
प्रमाणे याही वर्षी धडपड मंचाच्या वतीने बाल श्रीकृष्ण सजावट स्पर्धा अत्यंत उत्साहामध्ये संपन्न करण्यात आली. या स्पर्धेमध्ये येवला शहरातील साधारणपणे सहा महिन्यांपासून ते चार ते पाच वर्षांपर्यंतचे जे काही बालक आहेत ते अत्यंत चांगल्या प्रकारे श्रीकृष्ण होऊन या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बालक वर्गाने प्रतिसाद दिला. आणि म्हणूनच या ठिकाणी धडपड मंचचे जे काही संस्थापक अध्यक्ष आहेत गुरुवर्य झळके सरजी, हे हा जो उपक्रम आहे हा साधारणपणे सोळा वर्षांपासून राबवत आहे. त्याला चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व पालकांचे हार्दिक आभार आणि सर्वांना या श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या कोटी कोटी हार्दिक.